नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एका सवयीबद्दल चर्चा करूया जे तुम्ही वर्षानुवर्षे पाळत आहात, पण ती आरोग्यदायी आहे असे तुम्हाला वाटते. तुमच्या पेयात किंवा जेवणात थोडासा लिंबाचा रस घाला. विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ही छोटीशी रोजची सवय 60 वर्षानंतर तुमचे आयुष्य स्वर्गीय आशीर्वाद किंवा नरकीय शापात बदलू शकते. हे ऐकायला नाट्यमय वाटेल, पण हे कटू सत्य आहे. उन्हाळ्यात थकून घरी परतल्यावर आठवते का, एक ग्लास लिंबू पाणी तुम्हाला लगेच ताजेतवाने करेल. पण त्या साध्या लिंबू पाणीमध्ये एक मूक हत्यार लपलेले असते. जसजसे आपण वयस्कर होतो, विशेषतः 60 वर्षांचा उंबरठा ओलांडल्यानंतर आपल्या शरीराची अंतर्गत यंत्रणा पूर्णपणे बदलते. आपली पचन क्षमता 30% ने कमी होते. रक्तातील साखरेची पातळी प्रचंड चढ उतार होते आणि मूत्रपिंडाची फिल्टरिंग क्षमता मंदावते. अशा परिस्थितीमध्ये नकळतपणे लिंबूसारख्या अतिआम्लयुक्त पदार्थांचे चुकीच्या पदार्थांसोबत मिश्रण केल्याने अनपेक्षितपणे आम्ल ओहोटी, यकृताचा दाब, जलद मूत्रपिंड दगड तयार होण्याचे धोके उद्भवू शकतात. तुम्हाला वाटेल की तुम्ही दररोज सर्वात आरोग्यदायी अन्न खात आहात. नाही, समस्या या अतिआरोग्यदायी संयोजनात आहे, जे 60 नंतर विषासारखे आहे. सर्वात मोठा धोका आणि रहस्य. अरे थांबा, मुख्य चर्चा सुरू करण्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. तुम्हाला माहिती आहे का की आपण ज्या तिसऱ्या अन्नाबद्दल बोलणार आहोत ते नियमितपणे लिंबूसारखे खाल्ल्याने मूत्रपिंडाच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. आपण दररोज हे तिसरे अन्न खातो असे समजून की ते खूप आरोग्यदायी आहे, ते तुमचे आरोग्य सुधारत नाही, उलट एक मूक धोका निर्माण करत आहे. हे मिश्रण मूत्रपिंडात विशिष्ट क्रिस्टल्स जमा करते, जे वेगाने खडे तयार करतात आणि आपण 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे झाल्यानंतर आपल्या कमकुवत मूत्रपिंडांवर अविश्वसनीय दबाव आणतात. हे निरोगी दिसणारे मिश्रण अनेक हृदयविकाराचे कारण देखील बनले जाते. त्या अत्यंत धोकादायक तिसऱ्या अन्नाबद्दल जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत थांबा. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही 60 किंवा त्याहून अधिक वयाचे असाल तर तुम्ही लिंबूसोबत कधीही एकत्र करू नयेत असे 3 मुख्य पदार्थ आम्ही ओळखू आणि का याचे वैज्ञानिक पुरावे देखील आम्ही देऊ. त्यानंतर आम्ही लिंबू पाण्याने वापरण्याचे 3 सर्वोत्तम आणि सुरक्षित मार्ग स्पष्ट करू, जे तुमच्या 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या आयुष्यासाठी गेम चेंजर ठरू शकतात.
या 3 रणनीतींचा अवलंब करून लिंबूमधील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट तुमचे पचन, रोगप्रतिकारक शक्ती आणि सांधेदुखी कमी करण्यासाठी आश्चर्यकारकपणे काम करतील. आम्ही लिंबू वापरण्याची एक गुप्त वेळ आणि पद्धत उघड करणार आहोत, जी तुमचे कॅल्शियम शोषण वाढवेल आणि तुमची हाडे स्टीलसारखी मजबूत करेल. ही फक्त नियमांची किंवा निर्बंधाची यादी नाही, हे तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे आरोग्य रहस्य आहे. म्हणून जर तुम्ही सकाळी लिंबू पाणी प्यायला किंवा तुमच्या जेवणात थोडासा लिंबाचा रस घालण्याचा आनंद घेतला तर हा व्हिडिओ तुमची संपूर्ण खाण्याची संकल्पना कायमची बदलू शकतो. एक मिनिटही वगळू नका. जर तुम्ही ते पूर्णपणे पाहिले नाही तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक करू शकता, जी तुम्हाला तुमचे संपूर्ण आयुष्य महागात पडू शकते. आमच्या 3 घातक आरोग्य चुका टिप्पणी देत राहा आणि आपण अशा 3 धोकादायक संयोजनांबद्दल जाणून घेऊ जे 60 वर्षाच्या वयानंतर स्लो पॉइझन बनू शकतात. एक म्हणजे ऑक्सलेटयुक्त पदार्थ. तुमच्या मूत्रपिंडासाठी मूक धोका निर्माण करणारा अति आरोग्यदायी अन्न. आता असे अन्न पाहू जे स्वतःच अविश्वसनीयपणे निरोगी आहेत, परंतु लिंबूसोबत एकत्र केल्याने तुमच्या मूत्रपिंडासाठी जीवघेणा धोका निर्माण होऊ शकतो. हे पालक, बीट आणि काही काजूसारखे ऑक्सलेटयुक्त पदार्थ आहेत. हे फायबर आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध आहेत, परंतु 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी लिंबूमधील आम्लासोबत त्यांचे मिश्रण करणे मूत्रपिंडातील दगडांचे एक मुख्य कारण असू शकते. हा तिसरा प्राणघातक शत्रू आहे जो तुम्ही दररोज खात आहात. तो एक डिटॉक्स आहे असे समजून. ऑक्सलेट हे काही वनस्पती आधारित पदार्थांमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे संयुगे आहेत. जेव्हा हे ऑक्सलेट्स लिंबूमधील सायट्रिक ॲसिडसारख्या मजबूत आम्लासोबत एकत्र येतात तेव्हा ते एकमेकांशी जोडले जातात आणि लहान स्फटिक तयार करतात. कालांतराने हे स्फटिक मोठे होतात आणि कॅल्शियम ऑक्सलेट किडनी स्टोन तयार करतात. वयानुसार मूत्रपिंडांचे कार्य मंदावते, ज्यामुळे शरीराला हे ऑक्सलेट संयुगे उत्सर्जित करणे कठीण होते. म्हणूनच 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना किडनी स्टोन होण्याचा धोका जास्त असतो, कारण आपण लहान असताना मूत्रपिंडे जितक्या लवकर फिल्टर करू शकत नाहीत तितक्या लवकर फिल्टर करू शकत नाहीत. दुपारच्या जेवणासाठी पालक सॅलड आणि लिंबू ड्रेसिंग किंवा ताजेतवाने लिंबू ह्यूज बीटरूट स्मूदीची कल्पना करा. जर नियमितपणे सेवन केले तर ते किडनी स्टोन तयार होण्यास सुरुवात करू शकतात.
तुम्हाला वाटतं की तुमचे शरीर डिटॉक्स करत आहे, पण तुमचे मूत्रपिंड क्रिस्टल्सने भरत आहेत. वैज्ञानिक पुरावे. नॅशनल किडनी फाउंडेशननुसार 60 वर्षावरील प्रौढांना तरुणांपेक्षा किडनी स्टोनचा धोका जास्त असतो. प्रतिबंध. तुम्हाला पालक किंवा बीट पूर्णपणे सोडून देण्याची गरज नाही. फक्त हे पदार्थ लिंबूसोबत एकत्र करू नका याची खात्री करा. पालक ऑलिव्ह ऑइल किंवा नियमित व्हिनेगरसह खा आणि दुसऱ्या वेळी लिंबू घ्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भरपूर पाणी प्या, जेणेकरून मूत्रपिंड शरीरातून हे संयुगे सहजपणे बाहेर काढू शकतील. 2. दुग्धजन्य पदार्थ. हे पदार्थ 60 वर्षावरील पोटात अडथळा निर्माण करते. प्रथम दुग्धजन्य पदार्थांबद्दल बोलूया, म्हणजेच दूध, दही, चीज किंवा क्रीम, जे तुमच्या सकाळच्या नाश्त्यात जोडले जातात. लहानपणापासूनच आपल्याला माहीत आहे की दूध आणि दही हे कॅल्शियमचे भांडार आहेत, जे आपली हाडे मजबूत ठेवतात. ही चांगली गोष्ट आहे. पण वयाच्या 60व्या वर्षानंतर जेव्हा तुम्ही या दुग्धजन्य पदार्थांमध्ये लिंबाचा रस मिसळता, तेव्हा तुम्हाला नकळत गंभीर पचन समस्या उद्भवू शकतात. यामुळे पोटात गॅस तर होतोच, पण शरीराला आवश्यक पोषक तत्वे शोषण्यापासूनही रोखले जाते. लिंबाच्या रसात सायट्रिक ॲसिड भरपूर असते. जेव्हा हे ॲसिड दूध किंवा दह्यातील कॅल्शियम आणि प्रथिनांच्या संपर्कात येते, तेव्हा एक रासायनिक प्रतिक्रिया सुरू होते. ॲसिडच्या परिणामामुळे दूध, दही किंवा गोठते. परंतु ती एक सामान्य स्वयंपाकघरातील समस्या वाटू शकते. जेव्हा ती तुमच्या पोटात होते तेव्हा ती गंभीर असू शकते. वय वाढत असताना आपल्या पोटात नैसर्गिकरित्या कमी पचन एन्झाईम आणि कमी आम्ल तयार होते. परिणामी अन्नाचे विघटन आणि पचन होण्यास जास्त वेळ लागतो. जेव्हा तुम्ही हे आम्लयुक्त कोग्युलेटेड प्रोटीन लिंबूमध्ये मिसळून खाता, तेव्हा तुमची कमकुवत पचनसंस्था ते योग्यरित्या विघटन करू शकत नाही. ते बराच काळ पोटात राहते. हे कोग्युलेटेड अन्न पचण्यास असमर्थपणे पोट फुगणे, गॅस, पोटात जडपणा आणि अतिसार किंवा उलट्या देखील होतात. विशेषतः जर 65 वर्षाचा एखादा व्यक्ती लिंबू दही किंवा लिंबू लस्सी खातो आणि असे समजून खातो की ते त्यांना ताजेतवाने करेल, तर त्यामुळे आतड्यांसंबंधी गंभीर समस्या उद्भवू शकतात. पोषक तत्वे शोषण्याऐवजी शरीराला अस्वस्थता आणि गॅसचा अनुभव येतो आणि कॅल्शियम शोषले जात नाही. वैज्ञानिक पुरावे. Food chemistry जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनातून असे दिसून आले आहे की सायट्रिक ॲसिड दुग्धजन्य पदार्थांच्या प्रथिनांच्या संरचनेत लक्षणीय बदल करते, ज्यामुळे पचनसंस्थेतील त्यांच्या वर्तनात बदल होतो. वृद्धांच्या पोटाला ही बदललेली रचना तोडण्यासाठी जवळजवळ दुप्पट वेळ आणि ऊर्जा लागते. प्रतिबंधात्मक उपाय. दूध, दही किंवा चीज वापरून बनवलेले कोणतेही पदार्थ किंवा जेवण खाल्ल्यानंतर किमान 1 तास वाट पहा. त्यानंतरच लिंबू पाणी किंवा लिंबू असलेले इतर कोणतेही पेय घ्या. एकाच वेळी लिंबू आणि दुग्धजन्य पदार्थांचे सेवन करणे काटेकोरपणे टाळा. 3. Refined sugar. Refined sugar हे मूक विष आहे, ज्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते. पुढे असे काहीतरी जे निरुपद्रवी दिसते, परंतु लिंबासोबत मिसळल्यास तुमच्या रक्तातील साखरेसाठी अनपेक्षित धोका निर्माण करू शकते. ती रिफाईंड पांढरी साखर आहे. तुम्ही तुमच्या नाश्त्याच्या पेस्ट्रीमध्ये किंवा चहामध्ये लिंबूसोबत घालता तो चमचाभर पांढरी साखर ज्येष्ठ नागरिकांसाठी खरोखर धोकादायक आहे. ती तुमच्या शरीरातील इन्सुलिनचे सामान्य कार्य 20% पर्यंत बिघडू शकते. लिंबू आणि साखर एकत्र का धोकादायक आहेत? Insulin resistance trap. लिंबूमधील सायट्रिक आम्ल शरीरातील ग्लुकोज किंवा साखरेची प्रक्रिया मंदावते. जेव्हा तुम्ही साखरेचे अन्न खाता किंवा लिंबू गोड पेय पिता, तेव्हा रक्तातील साखर सामान्यतः वेगाने वाढते. त्यानंतर शरीर इन्सुलिन सोडते, जेणेकरून पेशी ती साखर शोषू शकतील. परंतु संशोधनातून असे दिसून आले आहे की सायट्रिक आम्ल सारख्या उच्च पातळीच्या आम्लांमुळे इन्सुलिनच्या कार्यात थेट व्यत्यय येतो. याचा अर्थ तुमचे शरीर साखरेचे कार्यक्षमतेने व्यवस्थापन करू शकत नाही आणि परिणामी ग्लुकोज सामान्यपेक्षा जास्त काळ रक्तप्रवाहात राहते. यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढू शकते किंवा लवकरच ती धोकादायकपणे कमी होऊ शकते, ज्यामुळे क्रॅश होऊ शकते. ही समस्या वृद्धांसाठी आणखीन गंभीर आहे, कारण 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या 4 पैकी एका व्यक्तीला प्री डायबिटीज किंवा टाईप 2 मधुमेह असतो. जसजसे आपण वयस्कर होतो तसतसे आपले शरीर नैसर्गिकरित्या इन्सुलिन प्रतिरोधक बनते. यावेळी लिंबू आणि साखरेचे मिश्रण सेवन करणे तुमच्या आरोग्य उद्दिष्टांसाठी प्रतिकूल आहे.
यामुळे तुमच्या स्वादुपिंडावर जास्त ताण येतो, ज्यामुळे भविष्यात टाईप 2 मधुमेहाचा धोका लक्षणीयरित्या वाढतो. Journal of clinical endocrinology and मेटाबॉलिझममधील वैज्ञानिक पुराव्यांवरून असे दिसून आले आहे की आम्लयुक्त पदार्थ आणि परिष्कृत कार्बोहायड्रेट्स एकत्र केल्याने इन्सुलिन संवेदनशीलता 20% कमी होऊ शकते. हे मिश्रण तुमच्या पेशीमध्ये प्रवेशद्वार जवळजवळ अवरोधित करते, ज्यामुळे साखर आत जाण्यापासून रोखते. प्रतिबंधात्मक उपाय. जर तुम्हाला 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लिंबू पाणी प्यायचे असेल तर पांढऱ्या साखरेला कायमचा निरोप द्या. त्याऐवजी स्टिविया किंवा कच्च्या मधसारखे नैसर्गिक पर्याय कमी प्रमाणात वापरा. परंतु कोणत्याही गोड पदार्थांशिवाय लिंबू पाणी पिणे चांगले. आता तुम्हाला 3 धोकादायक संयोजनांबद्दल माहिती आहे. पुढील भागात आम्ही तुम्हाला लिंबू वापरण्याचे 3 सर्वोत्तम आणि सुरक्षित मार्ग सांगू, जे 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या तुमचे आयुष्य अधिक निरोगी बनवतील. त्या जादुई गुपिते चुकवू नका. आता आपण लिंबूचा तुमचा खरा मित्र बनवण्याचे 3 सुरक्षित मार्ग शिकू. या पद्धती तुमच्या कमकुवत पचनसंस्थेसाठी, रोगप्रतिकारक शक्तीसाठी आणि सांध्याच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. पहिले म्हणजे लिंबू आणि आले. रक्ताभिसरण आणि पचनासाठी एक नैसर्गिक हीटर. उष्णता, रक्ताभिसरण आणि पचनासाठी आले हे निसर्गातील सर्वात विश्वासार्ह उपाय आहे. कोमट पाण्यात लिंबू मिसळल्यास आले आणखी शक्तिशाली बनते, विशेषतः 60 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी ज्यांना पचन मंदावते किंवा हातपाय थंड होतात. आल्यामध्ये जिंजरॉल आणि शोगाओल नावाचे संयुगे असतात, जे दाहक विरोधी म्हणून ओळखले जातात आणि शरीराला आतून उबदार करतात. हे संयोजन वृद्धापकाळामुळे कमकुवत झालेल्या 2 प्रमुख प्रणालींना आधार देते आणि रक्ताभिसरण वाढवते. वय वाढत असताना रक्तवाहिन्या कमी लवचिक होतात, रक्ताभिसरण मंदावते, ज्यामुळे थंड हातपाय ही एक सामान्य समस्या बनते. आले आणि लिंबाचा काढा रक्तवाहिन्या हळूवारपणे पसरवण्यास मदत करतो, रक्तप्रवाह सुधारतो आणि हातपाय उबदार ठेवतो. पचनास मदत करणारे आले लाळ आणि पाचक एन्झाईमचे उत्पादन उत्तेजित करते. लिंबू पित्त तयार करण्यास मदत करते, जे चरबी पचवण्यासाठी आवश्यक आहे. हे दोन्ही एकत्रितपणे पचनसंस्थेला समग्र आधार देतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.